Good morning guys, welcome to Khushi's vlogs. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज वाजले पहाटेचे सहा आणि आम्ही निघालो आहोत कुठेतरी. तुम्हाला व्लॉगमध्ये समजेलच पुढे कुठे चाललो आहे आम्ही. सो चला, आम्ही कोण कोण निघालो आहोत तर मम्मी, पप्पा, मी. आणि आता जाता जाता आम्ही आणणार आहे, मग आम्ही तिथून पुढे सोबत जाणार आहे. Let's go. Good morning.
Good morning. तू नको तयार होऊन येऊ, मला सांग.
मी आता थोड्या वेळाने करणार.
अ?
एवढं लवकर कसं आवरणार होते सहा वाजता?
का पाच वाजता जायचं होतं आपल्याला.
मम्मीने लेट केलं. मम्मी
तिकडे थांबायचं आहे, इकडे काय लिहायचं पडेल.
काही जस्ट नारायणपूरमध्ये थांबलो आता आम्ही दर्शन घेण्यासाठी. तर झोपलीच होती, आता उठली. चला नारायणपूरचं दर्शन घेऊ आता. छान दिवसाची सुरुवात मस्त होतीये.
श्रीपाद वल्लभ दिगंबर.
फोटो घ्या. किती प्रसन्न वाटतंय मस्त मंदिरात वातावरण खूप छान आहे आज. हे नारायणपूरमधलं मंदिराचा परिसर आहे. इथे गुरुचरित्राच्या प्रत्येक अध्यायावरती कशावर निर्भर प्रत्येक अध्याय हे सांगितलेलं आहे. प्रत्येक गुरुचरित्राचा अध्याय कोणत्या ह्याच्यावर आधारित आहे ते सांगितलेलं आहे इथे. एकूण पन्नास अध्याय आहेत गुरुचरित्राचे. जर तुम्हाला पण गुरुचरित्र माहीत असेल, कोणी वाचलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसं वाटलं तुम्हाला. आता दर्शन झालं आमचं, खूप छान झालं, मस्त सुरुवात झाली आहे दिवसाची छान दर्शन घेऊन दत्तांचं. सो आता आम्ही निघालो आहोत कोल्हापूरला. कोल्हापूरला का तर कोणाचं लग्न आहे?
अभिजितचा साखरपुडा, अभिजित दादाचा साखरपुडा आहे.
अभिजित दादा.
अभिजित दादाचा एंगेजमेंट आहे. सो आम्ही तिकडे चाललो आहे त्यासाठी. Let's go.
स्थानी सातारा.
गाईज, साताराच्या जवळजवळ ब्रेकफास्टसाठी थांबलोय आता आम्ही. अजून बरंच लांब जायचं, जवळजवळ शंभर किलोमीटर आहे आणखी. पप्पा, happy birthday once again.
Thank you.
Guys, आज पप्पांचा बर्थडे आहे. गाईज, घाटामध्ये किती ट्रॅफिक लागले बघा. खूप ट्रॅफिक आहे घाटामध्येच. एवढा वेळ थांबलोय आम्ही, अर्धा तास झाले जवळजवळ. Guys, we are ready for engagement. Mamma
Mummy.
खूप घाई घाईत मेकअप केला मी. मला मेकअप पण नाही करून दिला पप्पांनी.
हो ना, लिस्ट आली मला.
चलो. गाईज, गॉर्जियस ब्राईडचं शूट चालू आहे. Made for each other.
असती त्यांच्यावर.
Guys, मला आधीच कोणतं तू जेवली का म्हणलं, साखरपुडा झाला नाही अजून, लगेच जेवायचं का? हा.
पण आधी थोडस हेल्थ साठी काहीतरी पाहिजे ना खायला.
ब्रेकफास्ट केलाय आम्ही.
काय प्लॅन आहे मग?
काय नाही, मग तुझा काय प्लॅन आहे?
आमचं काय, आम्ही इथेच थांबणार आहे.
काय नाही, आमचं पण काय नाही. आता इथून आम्ही डायरेक्ट हा, माझे पप्पा आणि तुझे
आज पप्पांचा बर्थडे नाही का तुझ्या? त्याचा काय प्लॅन आहे? माझे पण पप्पाच आहे.
मोठे पप्पा आहे, मोठे पप्पा म्हणतात मोठे पप्पा.
हा, मोठे पप्पा आहे.
सो आता आम्ही इथून डायरेक्ट ह्याला जाणार आहे, महालक्ष्मी मंदिरला. Just a man capturing his पसंदीदा औरत.
जब से तुम्हें देखा है, मेरा दिल करता है कि बस तुम्हें देखता ही रहूं।
Happy birthday to you, happy birthday dear ताई, happy birthday to you, happy birthday Rahul भाऊ. राहुल.
बाळा चारा एक घोडा.
गाईज, एंगेजमेंट झाली, सगळं झालं. आम्ही तिकडून आलो सुद्धा. आता आम्ही कोल्हापूरच्या मंदिरात निघालोय. माझ्या फोनची बॅटरीच डेड झाली होती, सो मला काही शूटच नाही करता आलं नंतर ना. सो आता आम्ही मंदिरात चाललेलो आहे. दर्शनासाठी खूप लाईन लागलेली आहे गाईज. लाईनसाठी लागलोय आता आम्ही. बघू आता किती वेळात दर्शन होतं. गाईज, नवरा नवरी आल्या तर महालक्ष्मीचं दर्शन घ्यायला. काही थोडं रिफ्रेशिंग मोमेंटसाठी थांबलोय आम्ही आता. खूप दमलेत सगळे दिवसभर. काय तर खाऊया. गाईज, छान दर्शन झालं महालक्ष्मीचं. खूप वेळ लाईनला लागलो होतो, पण मस्त दर्शन झालं आज. कसं झालं आजी दर्शन? चांगलं झालं.
किती दिवसातून आली तू आज? किती दिवसातून आली ती? दोन तीन वर्षात. मी तर फर्स्ट टाइमच आलते काहीच महालक्ष्मीला. खूप मस्त दर्शन झालं सगळं, एकदम मस्त झालं. आजचा दिवस खूप छान गेलेला आहे. पप्पा, आजचा दिवस कसा गेला तुमचा?
एकदम छान गेला, एकदम छान, मस्त.
बर्थडे स्पेशल. काही आता फायनली आम्ही घरी निघालोय. जेवण वगैरे झालं आमचं सगळं. आजचा दिवस खूप छान वेल स्पेंड झालेला आहे. सो आता घरी निघालोय. किती वाजले? अकरा वाजून गेले. आता घरी पोहोचतो आम्हाला तीन चार वाजतील. सो आजचा व्लॉग मला कसा वाटला तुम्हाला कमेंट मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Till then, bye bye, see you next vlog.